हे बघा माझी मिक्स भाजी कशी वाटते आणि अशा पद्धतीने तुम्ही पण भाजी बनवा आणि कशी चवीला लागते ते पण मला कमेंट करून नक्की.
हॅलो गाईज, कसे आहात सर्वजण? मस्त ना? श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आहे भोगी. मकर संक्रांतीच्या अगोदर भोगी असते. आमच्याकडे भोगीला भोगीची भाजी म्हणजे सर्व भाज्या मिक्स करून भाजी बनवतात आणि तीळ लावून बाजरीच्या भाकरी बनवतात. तुमच्याकडे काय काय बनवतात तुम्ही पण सांगा मला कमेंट करून. चला तर मग भाजीच्या तयारीला लागूया.
हे बघा, भाजीसाठी आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे ते तुम्हाला दाखवत आहे मी. हे बघा, पालक आणि चाकवतची भाजी आहे, ही कट करून घेतलेली आहे. हे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे भाजलेल्या. इकडे ओला लसूण घेतलेला आहे, हे गाजर घेतलेलं आहे, हे आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे, हे एक वांगं कट करून घेतलेलं आहे लांब लांब, हा ओला कांदा एक कट करून घेतलेला आहे, एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे आणि इकडे वाटाणे आहेत ते भाजून घेतलेले आहेत आणि हे ओले हरभरे आहेत ते पण आपण भाजून घेतलेले आहेत आणि हे एक बोर आहे ते कट करून टाकणार आहे नंतर. इकडे आपण वाटणासाठी ठेवलेलं साहित्य आहे. हे पावटे आहेत भाजून घेतलेले आहेत, त्याला वाटण करून घेणार आहोत आपण थोडेसे मोठे मोठे. आणि हे तीळ आणि जिरे आहेत, काळे तीळ आहेत म्हणजे तांबडे तांबडे, ते पण आपण वाटण करून घेणार आहोत. आणि कांदा आणि टोमॅटो खोबरं आहे भाजून घेतलेलं आहे, त्याचं पण वाटण करून घेणार आहोत. आणि हे लाल तिखट आहे आणि हे मीठ आहे.
इकडे आपण कढई तापत ठेवलेली आहे, आता फोडणी टाकणार आहोत. 2 चमच तेल टाकणार आहोत याने. आपलं तेल तापलेलं आहे, आपण त्याच्यामध्ये मोहरी टाकत आहोत थोडीशी. मोहरी तडतडली की जिरे टाकणार आहोत. बारीक मोहरी आहे त्याच्यामुळे थोडासा कढीपत्ता टाकत आहोत. जिरे आपले तडतडलेले आहेत, आपण कांदा टाकत आहोत. आपला कांदा थोडासा फ्राय झालेला आहे 1 मिनिटभर. आपण त्यामध्ये ओला लसूण टाकत आहोत. हा ओला लसूण आहे, आपण कट करून घेतलेला आहे. त्याला एक अर्धा मिनिट फ्राय करून घेणार आहोत छान असं. लसूण पण आपला फ्राय झालेला आहे. आता आपण आलं लसूण पेस्ट टाकणार आहोत. 1 चमचा आलं लसूण पेस्ट आहे, त्याला पण आपण अर्धा मिनिट फ्राय करून घेणार आहोत. मस्त छान असं फ्राय करून घेतलेला आहे अर्धा मिनिट आलं लसूण पेस्ट, छान सुगंध उठलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकत आहोत कट केलेलं, त्याला पण आपण 1-2 मिनिट परतून घेणार आहोत छान. 2 मिनिट टोमॅटो परतून घेतलेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये गाजर टाकत आहोत, कारण गाजर आपण शिजवून घेतलेलं नाही, त्यामुळे तेलामध्ये थोडंसं फ्राय केलं ना पटकन शिजतं.
गाजर आपण परतून घेतलेलं आहे, आपलं गाजर परतून झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये पावटा टाकत आहोत वाटलेला.
पावटा पण आपला फ्राय झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये ओले वाटाणे आणि चणे टाकत आहोत, भाजून घेतलेले आहे. एक बोर पण आहे त्याच्यामध्ये कट केलेलं, त्याला पण आपण छान असं फ्राय करून घेणार आहोत. वाटाणे आणि चणे पण आपले 1 मिनिट परतून झालेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये हे वाटण केलेलं होतं ते टाकत आहोत, खोबरं आणि कांदा टोमॅटोचं. याला पण आपण 2 मिनिट परतणार आहोत छान. या अगोदरच टाकायचं होतं पण माझ्या लक्षात नाही राहिलं, त्यामुळे मी आत्ता टाकलेलं आहे. आपलं वाटण पण 2 मिनिट फ्राय झालेलं आहे. आता आपण ही पालक आणि चाकवतची भाजी कट केलेली ती आपण तेलामध्ये टाकत आहोत. मध्ये खोलगट केलेला आहे, बघितलं असेल तुम्ही. त्यामध्ये थोडी फ्राय करून घ्यायची, भाजी छान होते. अशा पद्धतीने भाजी केली ना खूप छान भाजी लागते. सर्व भाज्या फ्राय करायच्या थोड्या थोड्या, एक एक मिनिट. अगोदर पाणी ओतून जर वरतून भाज्या टाकल्या किंवा भाज्या शिजवून घेऊन केली तर एवढी टेस्टी भाजी होत नाही. अशी माझ्या पद्धतीने भाजी एकदा बनवून पहा तुम्ही भोगीची, खूप छान भाजी लागते. इकडे आपण ही एक कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण घेवड्याच्या शेंगा फ्राय करून घेणार आहोत. थोड्याशा थोड्याशा फ्राय करून मग नंतर त्या भाजीमध्ये टाकणार आहोत. हे बघा, आपण ही भाजी टाकलेली ती पण आपली फ्राय झालेली आहे मस्त अशी, दिसतच असेल तुम्हाला किती भरपूर होती, मग अशी भरपूर दिसत होती. आता केवढी झाली बघा भाजी, एकदम थोडीशी झाली भाजी. हे बघा, 1-2 मिनिट घेवड्याची शेंग आपण परतणार आहोत, जास्त नाही परतणार, थोडी थोडीच परतून घेणार आहोत. थोडी घेवड्याची शेंग परतली ना आपण त्यामध्ये मटकीची मोड पण परतून घेणार आहोत. हे सर्व आपण मिश्रण आता मिक्स करूया व्यवस्थित छान असं. सर्व आपल्या भाज्या भाजून झालेल्या आहेत, छान असं मिक्स करून घ्यायचं. बाकीचं राहिलेलं तर साहित्य आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. हे लाल तिखट, हळद टाकून घेणार आहोत आपण आता. त्याला पण तेलामध्ये फ्राय झालं पाहिजे ना थोडंसं. सर्व साहित्य तुम्ही पाणी ओतण्याच्या अगोदरच टाका, भाजी खूप छान टेस्टी होते. पाणी ओतल्यानंतर कोणतंही साहित्य टाकू नका. आपली घेवड्याची शेंग 1 मिनिटभर परतलेली आहे. आता आपण त्यामध्ये हे मटकीचे मोड पण आपण भाजून घेणार आहोत 2-3 मिनिट छान असं फ्राय करून घ्यायचं. आपले मटकीची मोड आणि घेवड्याची शेंग पण परतून झालेली आहे, आपण यामध्ये ओतत आहोत आता. आणि हे भिजत घातलेले, भिजवून शिजवून घेतलेले शेंगदाणे आणि चणे आहेत वाळले, ते पण आपण ह्याच्यामध्ये ओतत आहोत, शिजवलेले आहेत.
छान त्याला मिक्स करून घेऊया आता. वरतून आपण गरम पाणी ओतणार आहोत, थंड पाणी ओतायचं नाही भाजीमध्ये. मी गरम पाणी करायला ठेवलं आहे तिकडे. हे बघा, इकडे आपण पाणी ठेवलेलं आहे त्या कढईमध्ये, वाटण केलेल्या भांड्यातून धुवून घेऊन ठेवलेलं आहे. पण सर्व भाज्या मिक्स केलेल्या आहेत आणि आपल्या घाटी मसाल्याने कसला मस्त कलर आलेला आहे बघा, घरगुती घाटी मसाल्याने. तुम्हाला जर मसाला हवा असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. दुसरा कुठलाच मसाला वापरण्याची गरज नाही. खूप छान भाजी होते. आपली कोणतीही भाजी असू दे, फक्त तो एकच मसाला वापरायचा. असा मस्त कलर आलेला आहे आणि सुगंध पण खूप छान सुटलेला आहे. आता आपण लास्टला वांगी टाकत आहोत. सर्वात लास्ट वांगं टाकायचं, कारण वांगं जास्त शिजतं, पटकन शिजतं, त्यामुळं जास्त शिजू नये यासाठी लास्टला वांगे टाकायचं. आणि आता आपण पाणी ओतणार आहोत. हे बघा, यामध्ये आपण हे सर्व पाणी ओतून घेणार आहोत. तुम्हाला सुकी भाजी किंवा पातळ भाजी अजून पातळ हवी असेल तर अजून जास्त पाणी ओतू शकता. सुकी हवी असेल किंवा अशी रबरबीत हवी असेल तर थोडं कमी पाणी ओतायचं, किंवा सुकी हवी असेल तर थोडंसं पाणी ओतून शिजवून घ्यायची फक्त. मस्त छान भाजी होते. वरतून आपण आता चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. आणि थोडंसं तिळाचं कूट केलेलं आहे ते टाकत आहोत. आणि हे वरतून थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकत आहोत. त्याला आपण असं मिक्स करून घेणार आहोत छान असं. मिक्स करून झालेलं आहे आपलं सर्व. आपण त्याच्यावरती झाकण ठेवणार आहोत शिजण्यासाठी. 10 मिनिटं झालेले आहेत. आपण भाजी शिजली का पाहूया. वाव, मस्त भाजी शिजलेली आहे बहुतेक. वांगं दबते म्हणजे भाजी शिजलेली आहे पूर्ण. आता आपण गॅस बंद करूया. कशी वाटली भोगीची भाजी नक्की कमेंट करून सांगा मला. आणि तुम्ही पण अशीच भाजी बनवा आणि खावा गरम गरम भाकरी बाजरीची आणि भाजी. खूप छान भाजी लागते. आजची माझी स्वामींची पूजा बघा कशी केलेली आहे. इकडे भोगीची भाजी आणि भात पण ठेवलेला आहे वरीचा, आणि भाकरी वगैरे मी दुसरीकडे ठेवलेले आहेत खाली. इकडे बसत नाही ना, माझं मंदिर छोटं आहे त्यामुळे. हे बघा, इथे ठेवलेला आहे बाकीचा प्रसाद. आणि ह्या भाकरीनंतर आमच्यात पुजलेल्या सगळ्यांना वाटतात. तुमच्याकडे कशी पद्धत आहे ते पण मला कमेंट करून सांगा.